दक्षिण मुंबईतले माजी खासदार आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री मिलिंद देवरा यांनी आज काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी हा पक्षप्रवेश झाला. त्यांच्यासोबत काँग्रेसच्या काही पदाधिकारी, कार्यकर्त्यांनीही यावेळी शिवसेनेत प्रवेश केला. काळ बदलत असून त्याअनुरूप समाजकारणात आणि राजकारणात काम करणाऱ्या लोकांची गरज असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
समाजाला आणि राजकारणात देखील आता काळ बदललाय. उच्च शिक्षित, उच्च विद्या विभूषित, जे विजनरी विजन आहे ज्या लोकांना की बाबा या राज्यासाठी आपल्याला काय करता येईल, देशासाठी आपल्याला काय करता येईल, याचं विजन ठेवून काम करणाऱ्या लोकांची गरज आहे. हे समाजाची आणि बदलत्या काळाच्या प्रमाणे जे काही काळानुरूप बदल होतात त्यासाठी आवश्यक आहे.
देवरा कुटुंबीय गेली 55 वर्ष काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ होती. एवढा प्रदीर्घ काळ पक्षाची सेवा केल्यानंतर दुसऱ्या पक्षात जाण्याचा निर्णय घेणं सोपी गोष्ट नसते, मात्र जनसेवेचा वसा घेऊन नवीन काहीतरी करून दाखवण्यासाठी त्यांनी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजातल्या सर्व घटकांसाठी काम केल्याचं सांगत पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली देशानं केलेल्या प्रगतीची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे देशाच्या विकासासाठी दूरदृष्टी असून शिवसेनेच्या माध्यमातून पंतप्रधानांचे हात बळकट करायचे असल्याचं मिलिंद देवरा यांनी यावेळी सांगितलं.
नेहमीच पॉझिटिव्ह, कन्स्ट्रक्टिव्ह, सकारात्मक आणि डेव्हलपमेंट ओरिएंटेड राहिले आहे. माझी विचारधारा मुंबई, महाराष्ट्र, भारतातील सर्वसामान्य लोकांची सेवा करणे आहे आणि आम्हा सर्वांना अभिमान आहे की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब अत्यंत मेहनती, सगळ्यांसाठी ॲक्सेसेबल, उपलब्ध आणि जमिनीवरचे नेते आहे. महाराष्ट्रातील सामान्य माणसाच्या वेदना आणि आकांक्षा त्यांना चांगले माहीत आहे. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी त्यांची विजन खूप मोठी आहे आणि म्हणून मला आज त्यांचे हात आणखी मजबूत आणि बळकट करायचे आहे. त्याचप्रमाणे आमचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी यांच्याकडे देशासाठी एक भव्य विजन आहे आणि मला शिवसेनाच्या माध्यमातून त्यांचे हात बळकट करायचे आहे.
काँग्रेस सोडेन असं कधी वाटलं नव्हतं, मात्र आजची काँग्रेस आणि पूर्वीची काँग्रेस यात खूप फरक पडला आहे, असं ते म्हणाले. 30 वर्षांपूर्वी देशाच्या अर्थकारणाला नवी दिशा देणारी काँग्रेस आज उद्योजकांवर अविश्वास दाखवत आहे, अशी खंत त्यांनी व्यक्त केली. मोदी आणि शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मुंबई, महाराष्ट्र आणि देशाला पुढे घेऊन जायचं असल्याचं ते म्हणाले. प्रत्येक उद्योग संघटना आपल्यासोबत असून आपण घेतलेल्या निर्णयाला त्यांनी पाठिंबा दिला आहे, असं प्रतिपादन देवरा यांनी केलं.